सरकारी कामात अडथळा निर्माण करणाऱ्या इसमास न्यायालयानं ठोठावली सश्रम कारावासाची शिक्षा व 5,000चा दंड. तळोदा पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेले पोलीस उपनिरीक्षक श्री सुरेश भीमराव सोनवणे हे सहकारी पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह तळोदा शहरात दिनांक 24 जानेवारी 2020 रोजी शुक्रवार बाजार निमित्तानं सरकारी वाहनाद्वारे गस्त करत असताना तळोदा शहरातील भन्साली प्लाझा मार्केटजवळ एका इसमानं त्याच्याजवळ असलेली मोटरसायकल रस्त्यावर उभी केलेली दिसल्यानं पोलीस उपनिरीक्षक श्री सुरेश भीमराव सोनवणे यांनी सदर इसमाचं नाव विचारून त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स व कागदपत्रांबाबत विचारणा केली असता त्याने सदर पोलीस अधिकारी यांच्यासोबत हुज्जत घालून कागदपत्रे सादर न करता त्यांना दमदाटी करत दुखापत केली होती. त्या अन्वये इसम नामे किशोर अभिमन्यू गावित, वय 36, राहणार टेंबारी, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार यांच्या विरुद्ध तळोदा पोलीस ठाणे इथं फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक सुरेश भीमराव सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 23/2020, भारतीय दंडविधान कलम 353 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास तळोदा पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक श्री प्रशांत राठोड यांनी अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने करत महत्वाचे पुरावे जमा केले होते. आरोपी किशोर अभिमन्यू गावित यास तात्काळ अटक करून आरोपी विरुद्ध मुदतीत दोषारोप पत्र माननीय सत्र न्यायालय शहादा इथं सादर केलं होतं. सदर खटल्याची सुनावणी माननीय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश शहादा श्री एस. सी. पठारे यांच्या समक्ष झाली. सदर खटल्यात सरकार पक्षाच्या वतीनं साक्षीदार तपासण्यात आले. त्यात साक्षीदार, पंच व तपास अधिकारी यांच्या साक्ष महत्वाच्या ठरल्या. यावरून सबळ पुराव्याच्या आधारे आरोपी किशोर अभिमन्यू गावित यांच्या विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यानं त्यास माननीय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एस. सी. पठारे शहादा यांनी भारतीय दंडविधान कलम 353 अन्वये दोषी ठरवत आरोपी 6 महिने सश्रम कारावास व 5,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सदर खटल्याचं कामकाज सरकारी पक्षाच्या वतीनं अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट श्री स्वर्णसिंह गिरासे यांनी पाहिलं असून मुख्य पैरवी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक श्री हेमंत मोहिते, पोलीस उपनिरीक्षक गणेश वसावे तसेच पैरवी अंमलदार police head constable Ganesh Sawale, police constable Devidas Suryavanshi आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल शैलेंद्र प्रकाश जाधव यांनी कामकाज पाहिलं. तपास अधिकारी तसेच अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांचं नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा श्री सुभाष भोये यांनी अभिनंदन केलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज कार्यकारी संपादक पंकज अहिरे, नंदुरबार.